हॅलो, हाय. आपले ब्लॉग का येत नव्हते? तर माझी तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे ब्लॉग येत नव्हते 2-4 दिवसापासून. आणि 2-4 दिवस झाले की माझी तब्येत बरी नाही आहे. झालं काय की मी रुद्रांशचा अभ्यास घेत होती आणि त्याच वेळेस अचानक अशी चमक निघाली पाठीतून. आणि मी तर म्हटले मेली मेलीच, आता मी काही वाचत नाही. म्हणजे उठणं पण होत नव्हतं, बसणं पण होत नव्हतं, काहीच म्हणजे त्यावेळेस काही सुचत नव्हतं. तर तिला म्हणतात आमच्याकडे सल भरणं, तर तिची सल भरली होती मला. त्याच्यामुळे मी 3-4 दिवसापासून काहीसुद्धा केलं नाही. आणि घरातली कामं पण करणं इतकं अवघड होते, म्हणजे बसायला उठायलाच होत नाही ना. आपण घरातली उभ्या उभ्याने कामं करू शकतो, झाडू लावू शकतो, कपडे वगैरे फोल्ड करू शकतो, पण स्वयंपाक पण उभ्या उभ्याने करू शकतो. तरीसुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या स्वयंपाक करताना आपल्याला वाकून करावं लागतात. त्याच्यामुळे मी स्वयंपाक पण नाही केलं आणि भांडे कपडे यांनीच केलं. थोडंफार मी पण करू लागत होते, मग जेवढं जमलं माझ्याकडून तेवढं. पण अशी तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग वगैरे बनवले नाही. आणि आमच्याकडे म्हणतात ना, सल भरली तर सल उतरवल्याशिवाय पर्याय नाही. तर गोळ्या पण खाल्ल्या, औषधी पण केल्या, पण सल उतरवणारे जे लोक असतात त्यांच्याकडे जावं लागतं उतरवायला. तरीसुद्धा मी आता अशी उभी राहते ना, मला एवढं काही उभं राहायला जमत नाही आणि बसायला तर जमत नाही, उठायला गेलं तर खूप त्रास होतो. बघू पण आता हळूहळू करावं लागेल. आता 3-4 दिवसापासून मी आंघोळ वगैरे नव्हतं केलं, म्हणजे कपडे वगैरे पण आपल्याला चेंज करायला जरा प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे. आणि मी आज केली आंघोळ आणि डोका पण खूप खाजवत होता, त्याच्यामुळे डोका पण धुवून घेतला आणि कपडे थोडे पिळून घेतले मी माझे, अजून बरेच आहेत मुलांचे वगैरे. आता तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे लहान मुलगी आली आहे, पाहुणी. लहान मुलं म्हटलं तर खातात, कपडे भरवतात, त्याच्याने पण अजून कामं वाढतात. तर ते कपडे आहेत, हे येणार आणि धुणार, माझ्याशी तर काही होणार नाही. उलट करायला गेलं तर एकच्या नको होऊन जाणार, म्हणजे दुखणंच भारी आहे. असं वाटते की एकदम स्नायू आपले आखडले आहेत आणि सगळे जाम झालेले आहेत, पायात गोळे आल्यासारखे असे वाटतात. आत्ता पण मला उभं वगैरे राहायला जास्त एवढं जमत नाही, पण स्त्रियांची जात काय करणार, आपल्याला आपल्या घराला पण बघायचं असते. थोडंफार जेवढं जमेल तेवढं तेवढं मी करते आता, म्हणून त्याच्यामुळे ब्लॉग वगैरे येत नव्हते आणि असं झालं. आता बघू, आता आराम होईल. आणि आमच्या घरात पण दुसरं तिसरं कोणी नाही करणार, तर आम्ही दोघांनीच. आणि ह्याच वेळेस <laughs> रुद्राच्या पप्पांनी तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे त्यांनी कामं केले आहेत. बघू आता, आता आज रेस्ट करते थोडीशी.
इथे झालेली आहे माझी आंघोळ 2-4 दिवसानंतर. आणि आंघोळ केल्यानंतर मी चेहऱ्याला पतंजलीचं जे ॲलोवेरा जेल असते ते लावते. मी कुठलीच क्रीम पावडर अजिबात नाही लावत, कधीच नाही लावत. कुठे फंक्शनला वगैरे गेलं त्यावेळेसच थोडंफार लावते, नाहीतर मला अजिबात आवडत नाही. आणि मी म्हणजे सवयच नाही आहे तर लावतच नाही. इथे पतंजलीचं जेल आहे ॲलोवेराचं, तेच लावते. आणि आंघोळ झाली माझी तर कपडे सुकवले आणि काल धुतलेले जे कपडे होते रुद्रांशच्या पप्पांनी ते आणले आणि ते फोल्ड करते. इथे निधी झोपली आहे. तर आता 3-4 दिवसानंतर मी आंघोळ केली आणि खरंच छान वाटते आंघोळ केल्यानंतर.
नाहीतर माझं डेलीचं आंघोळ सकाळीच होते. आणि आत्ता वाजून गेले आहेत 12. रुद्रांशची पण तब्येत बरी नव्हती, तो पण मंगळवार बुधवार शाळेत नाही गेला आणि आज गुरुवार आहे, तर गुरुवारी त्याला शाळेत पाठवलं. आता हळूहळू त्याला आणायला जायचं. चपात्या कशा तरी मी करून दिल्या, रुद्रांशला डब्बा करून दिला. रुद्रांशाच्या पप्पांनी त्याला फ्रेश केलं, त्याला शाळेत नेऊन दिलं त्यांनीच, मी काही नेऊन नाही दिलं. पण आता ते आले नाही तर मला हळूहळू आणायला जावं लागेल. पण एवढी सल लागली आहे ना, त्याच्यामुळे एवढं आधीसारखं म्हणजे जेव्हा आपण नॉर्मल चालतो, उठतो, बसतो नॉर्मली, ते होत नाही. पण आता थोडीफार कमी झाली आहे, त्याच्यामुळे जमतं चालायला, थोडंफार काम करायला, उठायला, बसायला. तरीच त्रास होतो, पण करावं लागेल.